Congress पक्षासोबत ते निष्ठेनं अनेक वर्ष राहिले होते की पण
ते त्यांनी Congress पक्षाशी गद्दारी केलेली आहे, माझं असं मत आहे, स्पष्ट मत आहे. पक्षाशी गद्दारी केलेली आहे, माझं असं मत आहे, स्पष्ट मत आहे. म्हणजे राष्ट्रवादी पक्षाची ताकद तुम्हाला सर्व जनतेला माहीत आहे लातूरमध्ये काय आहे.
ते उभा आहे मंठाळे आप्पा जे Congress कडून प्रतिनिधित्व करताय, ह्यांचा थेट सामना विक्रांत गोजमगुंडे जे माजी महापौर आहेत त्यांच्याशी होतोय.
त्यांची पावती म्हणून यावेळेस Congress चं तिकीट दिलेलं आहे. इथं Congress पक्षाची ताकद आहे, दुसऱ्या पक्षाची ताकद नाही. विक्रांत गोजमगुंडे यांच्याशी माझा सामना असला तरी की मी तो सामना एकतर्फी समजतो. फक्त तिकीट मिळणार नाही असं वाटल्याने त्यांनी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. त्याच कारण एकतर्फीच निवडणूक आहे ही आणि यामध्ये माझा विजय निश्चित आहे. मूलभूत प्रश्न जे आहेत, नागरिक समस्या आहेत, त्या इलेक्शनमध्ये निवडून येणार आहोत आणि आमचं सरकार येणार आहे, ह्याबद्दल माझ्या मनात ते मात्र शंका नाही. हो, बिलकुल, काय ते आमच्या मनात काही शंका नाही. डॉमिनेशन करणं ही तर भाजपची पॉलिसीच आहे.
आमच्या आप्पा बघा पूर्वीपासून Congress मध्ये होते, आणखीन बी Congress मध्ये.
मग Congress पक्षासोबत ते निष्ठेनं अनेक वर्ष राहिले होते की पण
ते त्यांनी Congress पक्षाशी गद्दारी केलेली आहे, माझं असं मत आहे, स्पष्ट मत आहे.
महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला जे आहे ते वेग आल्याचं पाहायला मिळतंय. वार्ड क्रमांक 5 मध्ये मी सध्या उभा आहे. मंठाळे आप्पा जे Congress कडून प्रतिनिधित्व करताय ह्यांचा थेट सामना विक्रांत गोजमगुंडे जे माजी महापौर आहेत त्यांच्याशी होतोय. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीची ही सगळी निवडणुकीची तयारी आहे आणि प्रचार सध्या सुरू आहे. कशी निवडणुकीची तयारी आहे? एक माजी महापौरच्या विरोधातच तुम्हाला Congress पक्षानं उतरवलंय.
मी गेल्या 40 वर्षापासून Congress पार्टीचा कार्यकर्ता आहे. प्रामाणिकपणे पक्षाला मी वाहून घेतलेला कार्यकर्ता असल्यामुळे पक्षाने मला यावेळेस तिकीट दिलेलं आहे, Congress पक्षाची उमेदवारी दिलेली आहे. त्या माध्यमातून मी जनतेची सेवा करणार आहे.
कशा पद्धतीनं तुम्ही जे आहे ते थेट आव्हान असणार आहे?
हां, ह्यामध्ये कसं आहे की सर्वात गोष्ट महत्त्वाची की अनेक वर्षापासून मी जवळपास 35 ते 40 वर्षापासून मी या Congress पक्षाचा कार्यकर्ता आहे. त्या माध्यमातून मला Congress पक्षाने निष्ठेची पावती म्हणून यावेळेस Congress चं तिकीट दिलेलं आहे.
बरं, खरं तर विक्रांत गोजमगुंडे हे तर Congress मध्येच होते ना. काही दिवसापूर्वी त्यांनी पक्ष बदलला, राष्ट्रवादीत गेले. आता थेट तुमचा सामना त्यांच्याशी होतोय.
त्यांना कळून चुकलं की आपल्या या प्रभागातून आपण निवडणूक लढविण्यास आपल्याला तिकीट मिळणार नाही. विक्रांत गोजमगुंडे यांच्याशी माझा सामना असला तरी की मी तो सामना एकतर्फी समजतो, कारण की पक्षाची जी भूमिका आहे यावेळेस की अनेक वर्षानंतर त्यांनी हा पक्ष 10-12 वर्षापासून त्या पक्षात होते आणि पक्षाची भूमिका चांगली असताना आणि त्यांना फक्त तिकीट मिळणार नाही असं वाटल्याने त्यांनी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत.
पण पक्षनिष्ठा वगैरे हे काही त्यांना मान्य नाही का?
ते नाही नाही नाही, काही तत्वाची तडजोड त्यांनी केलेली नाही आणि मी तत्वाशी जोडलेला आहे.
बर, लातूर जिल्ह्यामधल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 5ची जोरदार चर्चा आहे, कारण या ठिकाणी भाजप विरुद्ध Congress विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट असा सगळा थेट सामना पाहायला मिळतोय.
हो, ते आणखीन काही स्पष्ट नाही, पण माझी निवडणूक ही मी स्वतः निवडून येण्यासाठी लढवित आहे.
हां,
कुणाशी सामना असण्याचं कारण एकतर्फीच निवडणूक आहे ही आणि यामध्ये माझा विजय निश्चित आहे.
बर बर, कुठल्या मुद्द्यांना घेऊन महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वार्डामध्ये तुम्ही सामना करताय?
मूलभूत प्रश्न जे आहेत, नागरी समस्या आहेत, रस्ते, पाणी, वीज, गटार आणि शिक्षण आणि महिलांच्या ज्या सबलीकरणासाठी ज्या योजना आहेत त्या Congress पक्षानं मागच्या काळात केल्या आहेत, त्याच्या जोरावर आणखी त्याच्यामध्ये थोडंसं अपडेट होऊन मी त्यामध्ये काम करणार आहे.
बर, लातूर जिल्ह्यातला हा वार्ड जो आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण माजी महापौर थेट तुमच्या विरोधामध्ये आहे. पक्षाला काय वाटलं की तुम्हाला तुमच्यासारख्या उमेदवाराला समोर केलंय पक्षानं?
Congress पक्षाच्या माध्यमातूनच त्यांचा हा महापौर पदाचा म्हणजे कार्यकाल झालेला आहे.
हां,
त्यामध्ये Congress पक्षाचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे त्या पक्षाने त्यांना केलं होतं आणि त्या पक्षाशीच त्यांनी तशा प्रकारची वर्तणूक केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीशी Congress ची भूमिका आणि सर्वसामान्यांची भूमिका ही त्यांना म्हणजे स्वीकारण्यास योग्य नाही.
बर, खरं तर राष्ट्रवादी Congress अजित पवार गट या गटाकडून त्यांनी 60 पेक्षा अधिक उमेदवार स्वतःच्या ह्याच्या हिमतीवर सगळ्यांना एकत्र करत हे केल्याची देखील चर्चा आहे. कशा पद्धतीचं राजकारण पाहताय या सगळ्या गोष्टीकडे?
हे म्हणजे राष्ट्रवादी पक्षाची ताकद तुम्हाला सर्व जनतेला माहीत आहे लातूरमध्ये काय आहे.
हम्म हम्म
फक्त इथं Congress पक्षाची ताकद आहे, दुसऱ्या पक्षाची ताकद नाही.
हम्म
गेल्या अनेक वर्षापासून यामध्ये म्हणजे Congress पक्षानेच संपूर्ण काम केले असल्यामुळे संपूर्ण जनता Congress पक्षाच्या पाठीमागे आहे.
बर, भाजपचे देखील या ठिकाणी उमेदवार आहे, त्यांचा सामना आहे आणि त्यांच्याकडे कसं बघता भाजपच्या उमेदवाराकडे?
म्हणजे त्या मला वाटतं की ते कोणीच दोघंपैकी कोणाशीच माझा सामना नाही, माझा सामना एकतर्फी आहे असं मला वाटतं.
हां, का असं वाटतंय तुम्हाला? निवडणूक म्हटलं तर ते बी प्रयत्न करायलेत की.
कारण कसं आहे की वार्डामध्ये जे आहे की ते नवीन एक उमेदवार आहे आणि एक जो उमेदवार वार्डात फिरकलेलाच नाही आहे.
हम्म हम्म हां
ते Congress चे ह्या वार्डात कसल्याच प्रकारचं त्यांचं फिरकलेलं नाही आणि कोणत्या म्हणजे लोकांना असं आहे की लोकांशी हितगुज करावं, बोलावं, त्यांना प्रश्न सोडवण्यासाठी मदत करावी अशी भूमिका असते.
हां हां. पण गोजमगुंडे असं म्हणतायत की जो विकास केलेला आहे या भागातला ते सगळा त्यांनीच केलेला आहे.
Congress पक्षाच्या माध्यमातून झालेला आहे, त्यामुळे त्यांचा त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये.
हम्म हम्म हां, तुम्हाला काय वाटतं की कुठले मुद्दे आणि कुठल्या याच्यावरती ही निवडणूक होते आणि कुठला विकास करणं आणखी बाकी आहे इथला?
आणि आपल्या या भागामध्ये जे या गोष्टी आहेत, मूलभूत समस्या सोडवण्यासाठी, नागरी समस्या सोडवण्यासाठी या गोष्टीसाठी ही निवडणूक असते आणि त्या माध्यमातून आम्ही मूलभूत गोष्टीला प्राधान्य देऊ आणि त्याचबरोबर आरोग्य असो किंवा Congress पक्षाच्या माध्यमातून ज्या काही महिलाच्या सबलीकरणासाठी योजना असेल त्या राबवू आणि आम्ही या इलेक्शनमध्ये निवडून येणार आहोत आणि आमचं सरकार येणार आहे, ह्याबद्दल माझ्या मनात ते मात्र शंका नाही.
महानगरपालिकेमध्ये तुमची सगळे सत्ता येईल का?
हो, बिलकुल.
हां
काय ते आमच्या मनात काही शंका नाही, कारण आम्ही नाहीतर एवढं आमच्या जवळपास आमच्याबरोबर वंचित आहेत.
हां हां
आम्ही Congress ची तर संपूर्ण म्हणजे पूर्वीपासूनची योजना.
बरं, वंचित तुमच्या सोबत येण्यानं सगळ्याच या निवडणुकीवर काय परिणाम झालाय?
वंचित येण्यानं आमची जी भूमिका होती की ज्यावेळेस होती की थोडंसं म्हणजे आम्हाला 30, 35 ते 40, आता आम्ही जवळपास 60च्या दरम्यान निवडणुकीमध्ये आम्ही नगरसेवक गाठू शकू.
बर बरं, कशा पद्धतीने पाहता विलासराव देशमुख यांच्याबद्दल जे भाजपच्या नेत्यांनी केलेलं वक्तव्य आहे त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
म्हणजे दुर्दैवी आहे असं एवढ्या म्हणजे पक्षाच्या माणसांना असं बोलणं हे म्हणजे लातूर त्या म्हणजे दुर्दैव आहे आपलं की असे लोक स्टेटमेंट करतात.
हां
त्याबद्दल आम्ही निषेध केलेला आहे त्या बाबतीत आणि आमचा निषेधच असणार आहे असल्या गोष्टीला, कारण विलासरावजीचं म्हणजे संपूर्ण भारतामध्ये असा मुख्यमंत्री झालेला आहे की त्यांचं नाव विलासराव साहेबांसारखं सगळीकडे घेतलं जातं आणि त्याबद्दल असं वक्तव्य करणं आणि महाराष्ट्राच्या माणसाचं डॉमिनेशन करणं ही तर भाजपची पॉलिसीच आहे.
हां बर बर हां बर, विक्रांत गोजमगुंडे यांच्याशी थेट सामना तुमचा होतोय, चॅलेंजिंग वाटतंय का? का लय दिवसाचं त्यांचं स्थायी समिती दिली होती Congress नं, महापौर केलं होतं.
काही नाही, अनेक पदं दिली होती Congress पक्षानं त्यांना, त्या पक्षाच्या जोरावर त्यांना वाटत असेल की आपण निवडणूक जिंकू, पण मला असं वाटत नाही की ते माझ्याशी तुल्यबळ आहेत. माझा हा सामना एकतर्फी असणार आहे.
तर रिंगणामध्ये त्यांचं आव्हान असणार आहे का? Congress पक्षासोबत ते निष्ठेनं अनेक वर्ष राहिले होते की पण.
ते त्यांनी Congress पक्षाशी गद्दारी केलेली आहे, माझं असं मत आहे, स्पष्ट मत आहे.
हां
आणि तो इतक्या दिवस त्यांनी Congress पक्षाच्या माध्यमातून जो पद भूषवलेले आहेत त्या पक्षाची त्यांनी एकनिष्ठ राहून अनेक कामं करता आली असते, पण त्यांनी पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले नाही.
हां हां पण या निवडणुकीत तर ते दुसरा राष्ट्रवादी Congress सारखा पक्ष एकत्रित घेऊन समोर चाललेत की.
आता काहीतरी करावं लागेल ना, एखादी गोष्ट सोडल्यानंतर दुसरी काहीतरी पकडावं लागेल.
हां हां
म्हणजे त्याला म्हणजे कसं आहे की ते त्यांचं एक ते हे आहे, टेक्निक आहे ते.
का अंतर्गत गटबाजी वगैरे होती का त्याच्यामुळे ते सोडून गेलेत का?
काय
काही होतं का?
गटबाजी असण्याचं कारण नाही. आमच्याकडे काही नेते काय असं नाहीत, म्हणजे दुसऱ्या पक्षासारखं असे 10-5 नेते नाहीत आमच्याकडे. आमच्याकडे एकच नेते आहेत.
हां
इथं आमचे विधानसभेचे आमदार जे आहेत अमित भैया साहेब.
हां बरं, शेवटचा प्रश्न, किती विश्वास आहे तुम्हाला निवडणूक जिंकण्यासाठीचा?
एक 100% ही निवडणूक मी जिंकणार आहे, त्याबद्दल माझ्या मनात ते मात्र शंका नाही.
हां
इथे नागरिक आहेत प्रभागातले, काय म्हणतात त्यांचे तर तुम्ही बाईट घेऊ शकता.
हां बरं बरं, हां, थोडक्यात सांगा काय सध्या वातावरण?
वातावरण तर सगळं Congress मयच आहे सर, मंठाळे नगरचं.
हां बर
हा, मंठाळे नगर, मलकी नगर Congress मयच वातावरण आहे पूर्ण.
बर, बर, काय वाटतं की ते महापौर राहिलेत की स्थायी समिती राहिली, Congress चं सगळं होतं आणि ते गेले दुसऱ्या पक्षात.
दत्तात्रय माने.
आता काय सांगावं तर सध्या कसं आहे, म्हणजे एक मनस्थिती नाहीच ना प्रत्येकाची.
हा
हा. जे काही म्हणजे नियमानं चालणारे लोक आहेत त्यांनी आणखी पक्ष सोडून गेले नाहीत. आमच्या आप्पा बघा, पूर्वीपासून Congress मध्ये आहेत, आणखीन बी Congress मध्ये.
मग Congress इथं निष्ठेला मत देणारे आहे का काम करणारे, आधी केलं म्हणणाऱ्याला?
हां. नाही, नाही, नाही. नाही, नाही, नाही. नाही, नाही, कामवाल्याला द्यावं लागतं आणि निष्ठावंताला बी जोपासणं महत्वाचं आहे ना.
हा.
आपण काम बी केलेलं आहे आणि निष्ठा बी बाळगलेली आहे ना आतापर्यंत.
बर, ठीक आहे. हे होते मंठाळे आप्पाचा प्रभाग यांचा थेट सामना विक्रांत गोजमगुंडे यांच्याशी होतोय.
हां.
लातूर जिल्ह्यात ही निवडणूक महत्वाची असणार आहे, कारण महापौर थेट यांच्या विरोधामध्ये Congress नं एका कार्यकर्त्याला उतरलंय. अनेक वर्षाची निष्ठा आता कामाला येणार की महापौर पद आणि महापौर पदाची असलेली सत्ता कामाला येणार, हे मात्र हा हे मात्र काळच ठरवणार आहे.
दोन वेळेस नगरसेवक होतो, दोन वेळेस नगर.
Vishnu Burge.